काही जण म्हणतात हे सत्तेकरता सरकारमध्ये गेले. अजिबात सत्तेकरता सरकारमध्ये आम्ही गेलेलो नाहीये. तुम्हाला आठवत असेल 2019 करता, मी पुन्हा पुन्हा ते काढत नाही, मी 2005 जुलैच्या सभेमध्ये सांगितलं, मागे एकत्र असताना मी इथल्या सभेमध्ये काही गोष्ट स्पष्टपणे बोललो. मी पुढे एक बोलायचं मागे दुसरं बोलायचं हा माझा स्वभाव नाहीये. मी जे सांगणार ते तोंडावर सांगणार, मागे काही बोलणार नाही. कारण कशा करता आपल्या माणसांना फसवायचं हे काही आपलं काम नाहीये. आणि त्याकरता कार्यकर्त्यांनो, सहकाऱ्यांनो, आपल्याला इथून पुढे जात असताना काही जरी झालं तर एकंदरीत कामाकरता चव्हाण साहेबांनी पण त्या काळामध्ये सांगितलं, त्यांनी तर त्यावेळेस शेतकरी कामगार पक्षाच्या लोकांना सांगितलं, तुम्ही विरोधी पक्षामध्ये बसून काय करणार आहे, सरकारमध्ये आला तर तुम्हाला तिथं कामाची संधी मिळणार आहे. विरोधाला नुसतं विरोध करायचं, आंदोलन करायची, मोर्चे काढायचे, ह्याच्यातनं प्रश्न सुटणार आहेत का? नाही सुटत. 2019ला नेत्यांनी त्यावेळेस आम्हाला शिवसेनेबरोबर जायला सांगितलं. अरे राष्ट्रवादीची स्थापना झाल्यापासून आपण शिवसेनेच्या विरोधात होतो, त्यांची विचारधारा काय ते आपल्याला माहिती आहे, तरी नेत्यांनी सांगितलेलं आपण ऐकलं. मग आपली विचारधारा ठेवून भारतीय जनता पक्षाबरोबर गेलं म्हणून बिघडलं कुठं? कामं होत आहेत ना. आज 50-52 आमदार MLA आणि MLC आमच्या बरोबर आहेत, सगळेजण समाधानी आहेत, सगळ्यांची कामं होत आहेत, त्याच्यातनं त्या त्या मतदारसंघातले प्रश्न सुटतायत.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.